जागतिक बँकेच्या पथकाने केली जिल्ह्याच्या पूरप्रवण भागाची पाहणी. कोल्हापूर जिल्ह्यातील पूरपरिस्थिती नियंत्रणासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने जिल्ह्याला जागतिक बँकेकडून निधी वितरित करण्याच्या अनुषंगाने आज जागतिक बँकेच्या पथकाने जिल्ह्यातील पूरप्रवण भागाची पाहणी केली. या पथकात जोलांता क्रिस्पिन वॅटसन, अनुप कारणात, जार्क गॉल, सविनय ग्रोवर यांचा समावेश होता. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशनचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, कोल्हापूर महानगरपालिकेचे जल अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपविभागीय अभियंता प्रवीण दरे प्रवीण पारकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्यासह संबंधित विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या पथकाने व्हीनस कॉर्नर, सुतारवाडा, आंबेवाडी, प्रयाग चिखली, राजाराम बंधारा व पंचगंगा नदीवरील शिरोली पुलाची पूल या क्षेत्राची तसेच ज्योतिबा डोंगरावरील गायमुख परिसरातील भूस्खलन परिस्थितीची व दुधाळी येथील महानगरपालिकेच्या एस टी पी प्लॅन्टची पाहणी केली. तसेच पूर नियंत्रणासाठी आवश्यक असणाऱ्या विविध उपाययोजनांबाबत चर्चा केली. जिल्ह्यातील पूरपरिस्थिती, पूरपरिस्थितीत पंचगंगा नदीचे राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी, पुरामुळे शेती होणारे शेतीमुळे होणारे शेतीचे होणारे नुकसान, बाधित गावे, भूस्खलन होणारी गावे याविषयीची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या पथकाला दिली. पावसाळ्यामध्ये पंचगंगा नदीच्या वाढत जाणाऱ्या पाणीपातळीच्या नोंदी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळीवरून घेण्यात येतात. यावरून पूर परिस्थितीचा अंदाज घेतला जातो, अशी माहिती जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी दिली. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.